100 वर्षांनंतरचा दुर्मिळ योग, पितृपक्षातील चंद्रग्रहण बदलून टाकेल या राशींचं भाग्य. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी आकाशातील घडामोडी मानवी आयुष्याला एका नव्या वळणावर आणून ठेवतात. ताऱ्यांचे, ग्रहांचे, नक्षत्रांचे संयोग इतके सामर्थ्यवान असतात की ते संपूर्ण पिढ्यांवर आपला परिणाम करून जातात. आज आपण अशाच एका अद्वितीय घटनेबद्दल बोलतो आहोत, 100 वर्षांनंतर येणारे पितृपक्षातील चंद्रग्रहण. हा फक्त खगोलशास्त्रीय प्रकार नाही, तर हा आध्यात्मिक संयोग आहे, ज्यात पितरांचे आशीर्वाद, चंद्राची शांतता आणि ग्रहांचा प्रभाव या सगळ्यांचा संगम होतो. पितृपक्ष आणि ग्रहण एक अद्भुत संयोग. पितृपक्ष म्हणजे स्मरण, कृतज्ञता आणि आत्म्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करण्याचा काळ. या काळात केलेले श्राद्ध, तर्पण, दान हे थेट पितरांपर्यंत पोहोचते असे शास्त्र सांगते. पण यंदा एक विलक्षण घटना घडतीये, पितृपक्षातच चंद्रग्रहण. ग्रहण म्हणजे आकाशातील शुद्धीकरणाची प्रक्रिया. पितृपक्ष म्हणजे आपली आध्यात्मिक कर्ज फेडण्याची संधी. दोन्ही एकत्र आले की निर्माण होतो एक अपूर्व योग. हा संयोग 100 वर्षांनीच येतो, म्हणजे आपल्या आजोबांनीही हा क्षण पाहिला नसेल, आपल्या नातवंडांनीही तो पाहणार नाहीत. ग्रहणाची वेळ भारतीय वेळेनुसार 7 सप्टेंबर 2025 रोजी ग्रहण लागणार आहे. ग्रहणाची सुरुवात रात्री 9:57 होऊन तो 8 सप्टेंबरच्या पहाटे 1:26 संपेल. चंद्रग्रहणाचा आध्यात्मिक अर्थ. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. ग्रहणाच्या वेळी चंद्रावर सावली पडते, म्हणजे जणू आपलं मनच अशांत होतं. पण हीच वेळ ध्यान, जप, पितृतर्पण आणि आत्मशुद्धी करण्यासाठी श्रेष्ठ मानली गेली आहे. ग्रहणात केलेला प्रत्येक मंत्रजप, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक दान हे 100 पट अधिक फळ देणारे मानले गेले आहे. पितृकृपा मिळवण्याची सुवर्णसंधी. या ग्रहणकाळात केलेले श्राद्ध, तर्पण किंवा अगदी साधं पाण्याचं अर्पण देखील पितरांना पोचतं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. ज्यांच्या आयुष्यात वारंवार अडथळे, अपयश, आर्थिक संकट किंवा मानसिक ताण आहे, त्यांच्यासाठी ही घटना जणू एक दार उघडते. अनेकांना असं वाटतं की पितर रुसले आहेत, पण अशा दुर्मिळ संयोगाच्या काळात जर आपण श्रद्धेने स्मरण केलं तर पितरांचा राग शमतो आणि ते आपल्या वंशाला आशीर्वादांचा वर्षाव करतात. या राशींनी हा क्षण विसरू नका. जरी प्रत्येक राशीवर ग्रहणाचा परिणाम होतोच, पण काही राशींवर याचा विशेष प्रभाव पडतोय. त्या राशींसाठी हा काळ जणू आयुष्य बदलून टाकणारा क्षण आहे. 1. वृषभ.
चंद्र वृषभ राशीत उच्चचा मानला जातो. या ग्रहण काळात वृषभ राशीवाल्यांनी पितरांचं स्मरण आणि दान केलं तर त्यांच्या आयुष्यातील जुन्या अडचणी दूर होऊन नवीन संधींचा वर्षाव होईल. नोकरी, व्यवसाय, शिक्षण यात नवी उंची गाठण्याची संधी मिळेल. 2. कर्क. कर्क राशीचा स्वामीच चंद्र असल्याने या ग्रहणाचा प्रभाव सर्वाधिक या राशीवर होतो. जर कर्क राशीचे जातक ग्रहणाच्या वेळी ध्यान, जप, तर्पण करतील तर त्यांना पितरांचा थेट आशीर्वाद मिळेल. घरातील वाद, आजारपण आणि अडचणी नष्ट होतील. 3. वृश्चिक. या राशीवाल्यांसाठी हा काळ आध्यात्मिक प्रगतीचा टर्निंग पॉइंट ठरेल. ग्रहण काळात केलेला जप त्यांना जीवनात नवी दिशा देईल. नोकरीत स्थैर्य, आर्थिक लाभ आणि मानसिक शांती मिळेल. 4. मकर. मकर राशीच्या लोकांसाठी हा संयोग पितृऋणमुक्तीसाठी सर्वोत्तम आहे. या काळात केलेल्या प्रार्थना त्यांच्या घराण्यातील पिढ्यानपिढ्या साचलेले दोष दूर करतील. नवीन कामांची सुरुवात यशस्वी होईल. 5. मीन. मीन राशीचे लोक स्वभावाने संवेदनशील असतात. ग्रहणाच्या वेळी केलेला ध्यान जप त्यांच्या मनातील काळजी दूर करून आनंद आणि समाधान देईल. पितरांचा आशीर्वाद मिळून जीवनात अपेक्षित बदल घडतील. यावेळी काय करावं? ग्रहण काळात शक्य असल्यास गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय यांचा जप करावा. पितरांच्या स्मरणार्थ एक लोटा पाणी, काळं तीळ आणि अक्षता व्हाव्यात. ग्रहण संपल्यानंतर दान केल्यास 100 पट फळ मिळतं. घरातील वृद्धांना, गुरूंना आणि पालकांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. जीवनात कितीही कष्ट आले तरी आपण एकटे नसतो. आपल्या मागे आपल्या पिढ्यानपिढ्यांचे आशीर्वाद उभे आहेत. पितृपक्षातील ग्रहण म्हणजे त्या आशीर्वादांना जागं करण्याची वेळ आहे. ज्यांनी आयुष्यभर आपल्यासाठी झगडलं त्यांना आठवून दोन थेंब डोळ्यात आले तरी पितर आनंदित होतात. हा दुर्मिळ योग 100 वर्षांनीच येतो. आज जर आपण विसरलो तर पुढील जन्मातही कदाचित ही संधी मिळणार नाही. म्हणून हे लक्षात ठेवा, ग्रहण म्हणजे भीती नाही. ग्रहण म्हणजे आत्मशुद्धी. ग्रहण म्हणजे पितृस्मरणाची सुवर्ण संधी. आजचा दिवस हा फक्त पंचांगातील घटना नाही, तर आपल्या आत्म्याच्या प्रवासातील एक मोठा टप्पा आहे. ज्या राशींचा उल्लेख झाला आहे त्यांनी हे विसरू नका, कारण कदाचित हाच क्षण त्यांना भाग्याच्या नव्या दारापर्यंत नेऊन ठेवेल. पितृस्मरण करा, मंत्र जप करा, दान करा आणि पहा कसं तुमचं आयुष्य बदलून जातं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.